जीवन, तू तिला जास्त बोलू देत जा. अगं पण चालतंय, मला दूध सुद्धा चालतंय. ए, त्याला काय दे म्हणते, तुझं दे ना.
सगळं देतो ना माझं पप्पाला. तुझ्याकडून दे ना आता.
लाईट लाव.
तू दे, सगळं मीच देतो.
ए ग राहू द्या.
तू नुसतं खातोस काय नाही.
ए कुणीतरी द्या दोघांपैकी मला एकाने.
मायराकडून मागायचं आता. नाही आता तुझे नाही चालणार, आता तुझे चालणार नाही.
मायरा, मला
तू दूध दे पप्पाला, पप्पाला दे दूध.
चहा द्या. दे मला चहा दे लवकर,
मी नाही ऐकणार आता तुझं, सगळं मीच देतो ना. हा तू का बस
गबस म्हणते तुला.
नाहीतर काय करशील?
जा, दूध दे जा पप्पाला.
काय मारशील काय? हो, मारते ती.
तर मारेल तुम्हाला. जा पप्पाला दे, नाही तर मारेल पप्पा.
दे चल. ए जाऊन दे, भांडण नका करू नका मला दूध दे.
अयो, ती ती पण मारते.
दे पप्पाला दूध. माझं आता संपायला आलं दूध.
ए त्याला नाही, मी तुला मागतोय मी, त्याला काय बोलतोय तुला?
जा पप्पा तुला मागताय बघ.
दे दे लवकर चल.
आई चल पप्पा लवकर. तू पप्पाची लाडकी आहे ना, ना तू इकडे तिकडे गेले की लगेच पप्पा पप्पा करते ना. मग दे ना आता, काय होतं खाण्याच्या बाबतीत मग असं करते लगेच तू. कोण कोणाचं नाही म्हणत.
दे ए मायरा दे, जाऊ दे.
गबस
ती पण म्हणते गप.
दे. मी रोजच देतो ना. तू कधी देते का? तुला चॉकलेट देते तू मम्मीला? देती नाही देत ना, मी देतो ना मम्मीला. मग तू द्यायचं ना आता दूध पप्पाला.
दे दे देती दे देती दे.
बघ पप्पा मागताय तुझ्याकडूनच.
मायरा दे.
दे दे लवकर.
दे मला चहा प्यायची.
नाही, तुम्ही दूध मागितलं म्हणून एवढी भांडणं लागल्यात काय? ती म्हणते तू दे दादा. मायरा दे पप्पाला दे, तुझं दूध दे.
दे मला चहा दे,
बघ,
चहा दे मला.
महाराज लास्ट सांगतोय, दे पप्पाला.
दे तुझं ते.
ग बस.
ती बी
हा
दे.
लास्टचं सांगते तुला.
तुला काय करायचं, लवकर दे. काय मारतो?
मारत.
कोण मारतो? पप्पाला दे लवकर. काय झालंय?
हम्म.
आता ती म्हणून तुमचं काय मध्येच.
चल चल दे आता लवकर दूध.
दे ना.
पप्पाला दे दूध. मी नाही आता तुझी रोज तुझी रोजच
मी देतो.
बघ दूध पिली का तू?
नाटक चालू असतात.
दाखव. हे ती पण पित नाही. बरं जाऊ दे, तू पी पी जाऊ दे, एवढं चिडू नको ग, जाऊ दे, नको देऊ तू कोणाला.
दे मला चहा दे.
तुला कोणाची माय माया ना दया.
चहा दे.
<laughs> नुसती लाडात येते.
मी नाही देतो.
मी नाही देतो, देतो नाही, मी नाही देत.
एक गावठी
बघ दादाला दे मला चहा.
तुला तरी पिलीतो.
लवकर दे, मी ना आता देणार. रोज रोजची नाटक आहे तुझी, सारखं तुझे ऐकून घ्यायचं का आता सगळं?
दुसरं पेटूचा आज होतो.
दे लगेच.
असं पेटतो मोठं.
असं असा मारतो.
काय मारतो
पैसे नको तुला देतो.
ते सांडण चहा मला
हा ना?
ते म्हणते आता
दे.
जरा मराठीत बोलायचं, कन्नडीत नाही बोलायची.
ए मराठीत बोल ग, कन्नडीत बोल नाही त्याला समजत नाही.
चहाच आहे ना ते? चहाच आहे ना, दे मला.
मला तो नाही देतो.
काय
काय ते चहा आहे का?
दे लवकर दे.
का पैसे दे.
गबस
डबस.
गबस नाही तर बघ
मला तू तुला मारतो.
मारा मी तुला.
मी नाही मारतो.
ती पण लय मारते हं. डेंजर आहे मायरा, आहे ना मायरा?
सांडलं.
दूध सांडल्यावर मग ती बरोबर मार खाते मग.
दूध सांडल्यावरच मार खाती वाटतात ना सांडवलं.
दे मला.
बरं जाऊ दे, पण पी पी जाऊ दे.
काय तुझ्याकडे चहा आहे ना? चहा दे मला चल. काय ते?
हम्म
किती चिडली ग बाई मायरा, कोणालाच काय देत नाही खायला स्वतःच.
दे लवकर,
दिकडं.
तू थांब.
दे लवकर.
तो दे लवकर.
दे लवकर चहा आहे ना ते.
हो कसं करते
मायरा, अरे
घे आता, माझं संपलं, जा दे जा आता तू.
आता. तो कसा दादानी संपवला आता.
आता तुझ्याकडेच राहिले ते.
आता तुझ्याकडे राहिले, दे आता पप्पाला.
माझ्याकडे काय बघतीस असला?
अगं तुझं संपलं नाही मायरा, त्याचं संपलं.
बघ तुझं नाही संपलं, जा दे जा पप्पाला. बघ माझं संपला, बघ अब संपला.
हम्म. सांडलं बघ त्याने ते अडवून.
दादा सोडले.
संपला बघ माझा, तुझा नाही संपला. जा दे जा पप्पाला.
मग तुला.
मारू
बस जा दे जा पप्पाला गपचूप.
डबस. सापच होतो.
बघा
डबस.
लवकर दे पप्पाला प्यायला.
पप्पा ती दे दुधू.
पप्पा नाही पित, मागते बघ.
पप्पाला आवडतं ना दूध?
ए आवडतं मला.
दे.
मग आवडतं
नाही देतो.
नाही देत ते.
नाही देत.
मग तुला.
जा दे जा आता. चल निघ इथनं.
नाही करायला.
मी ना निघत इथनं, इथंच उभा राहतो. काय करशील?
काय तुला?
गपचूप पप्पाला द्यायचं तुझ्या हुम नाही करायचं लगेच. काय मारशील तुम्हाला?
दूध सांडल्यावर तू मार खाशील. नीट पकड ग्लास. नाही द्यायचं ना कोणाला. तू तू तरी पिऊन टाक मग लवकर.
छोटा धमक,
पी
छोटा पॅकेट, बडा धमाका.
पी लवकर. मला नको कडू तसलं तोंड नको करू मला. ए शायनिंग, चल निघ बाहेर घराच्या. काय हसते, लाटकं करते. जाऊ द्या हो तिला, नका मागू. ते सांडवून टाकन ग्लास. आहे बरं, बस तिथं बस, जा पी. तुला कोण नाही मागत, जा जा पी पी पी.
जा पप्पाला द्या.